वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांची तत्परता. सिमेंट मिक्सर चारचाकी वाहनांवर कारवाई. कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट समोर महामार्गावर उड्डाणपुलाच्या खाली असलेल्या रस्त्यावर काही खासगी चारचाकी वाहने आणि सिमेंटचे मिक्सर उभे असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे वाहनधारकांना ये-जा करण्यास अडचण निर्माण झाली असून अपघातही घडत आहेत. या प्रकरणी वाहतूक पोलिसांनी दखल घेऊन फक्त चौकात उभे राहून दंड न आकारता अशा वाहनांवरही कारवाई करावी अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनने केली होती. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी या मागणीची तत्काळ दखल घेऊन संबंधित वाहनांवर कारवाई केली आणि रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. पनवेल परिसरात वाहतुकीची समस्या गंभीर बनते. त्यातच मुख्य रस्त्याच्या बाजूला अशी वाहने उभी राहिली तर वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. आधीच वाहतूक कोंडी, त्यात अशा वाहनांची भर पडल्याने अपघातांना आमंत्रण मिळतं. रस्त्यावर कुठे बाजूला जागा शोधायची आणि तेथे गाडी लावायची अशी पद्धत चारचाकी वाहनधारकांकडून अवलंबली जाते. त्यात भर म्हणून व्यावसायिक आणि अवजड असे सिमेंटचे मिक्सर उभे करतात अशी मागणी असोसिएशनने केली होती. याची दखल घेऊन पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केल्यानंतर कारवाई केली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.